बिंदुसरा धरणावर पर्यटकांची हुल्लडबाजी दिसतेय. धरणाच्या मध्यभागी जाऊन तरुण पोहत असल्याचं उघड झालंय. धरण परिसरामध्ये कोणीही जाऊ नये असा बोर्ड आहे. बीड जिल्हाधिकाऱ्यांनी पर्यटकांना हे आवाहन देखील केलेलं आहे. मात्र तरी सुद्धा पर्यटकांची अशा प्रकारे हुल्लडबाजी पाहायला मिळते. अवकाळी पावसामुळे बीड शहराला पाणीपुरवठा करणारं हे बिंदुसरा धरण आहे सध्या ओसंडून वाहू लागले आणि त्यामुळे पर्यटकांना हे धरण आता आकर्षित करत आहे. यातच काही अतिउत्साही पर्यटक आहेत जे धरणावर हुल्लडबाजी करताना पाहायला मिळतात आणि काही उत्साही तरुण चक्क धरणात मध्यभागी जाऊन पोहतात. त्यामुळे काही दुर्घटना होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. पर्यटकांनी धरण परिसरामध्ये सुरक्षित ठिकाणी जावं, कुठली हुल्लडबाजी करू नये असं आवाहन बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी केलंय. तर ही धरणातली दृश्य आहेत आणि धरणाच्या मध्यभागी जाऊन काही तरुण यामध्ये पोहतात. खरं तर अशा प्रकारे धरणाच्या मध्यभागी काय धरणामध्ये उतरूच नये असे खरं तर संकेत असताना देखील धरणाच्या पाण्यामध्ये पोहतात हे तरुण आणि खरं तर जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत आता आवाहन केलेलं आहे. हुल्लडबाजी करू नये असं आवाहन त्यांनी केलंय आणि धरणाच्या मध्यभागी जाऊ नये असंही आवाहन केलंय.
Zee 24 Taas.